उत्तर कोरेगावमध्ये अज्ञात रोगानं कोंबड्यांचा मृत्यू, नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. कोरेगाव तालुक्याच्या उत्तर भागातील काही गावांमध्ये आणि वाड्यांमध्ये अज्ञात रोगानं कोंबड्यांचा मृत्यू होत आहे. यामुळं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. पशुसंवर्धन विभागानं यावर उपाययोजना कराव्यात अशी मागणी होत आहे. गेल्या काही दिवसांपासून नलवडेवाडी, विखळे, तळीये, वाठार स्टेशन या परिसरात कोंबड्यांना अज्ञात रोगाची लागण होत आहे. यामध्ये कोंबडी थरथर कापत असून तिची सर्व हालचाल मंदावत आहे. एक दोन दिवसात अशी कोंबडी मृत्युमुखी पडत असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. राज्याच्या काही भागात बर्ड फ्लूचा प्रादुर्भाव वाढला आहे. त्यामुळं पशुसंवर्धन विभागानं याची तपासणी करणं गरजेचं आहे. यावर कार्यवाही करण्यात आली असून या भागातील यात्रा आणि जत्रा बंद करण्यात आल्या आहेत. पिंपोडे बुद्रुक, सोनके, वाघोली, वाठार स्टेशन परिसरात चिकनसाठी आवश्यक असलेल्या कुक्कुटपालन पक्ष्यांच्या पोल्ट्रीज आहेत. काही बेरोजगार युवक मोठ्या प्रमाणात आर्थिक गुंतवणूक करून व्यवसाय करत आहेत. वेळीच रोगाची लक्षणं निश्चित झाल्यास त्यावर उपाययोजना करून त्यांचे होणारे संभाव्य आर्थिक नुकसान टाळता येऊ शकतं. त्यासाठी पशुसंवर्धन विभागानं याकडे लक्ष देण्याची मागणी केली जात आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.